तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. फडणवीस गृह, शिंदे नगर विकास, अजित पवार यांच्याकडे अर्थ. महायुती सरकारचे खातेवाटप जाहीर. लोढांकडे कौशल्य, शेलारांकडे सांस्कृतिक, सरनाईक परिवहन तर गणेश नाईक वनमंत्री. राज्यात दहशतीचे वातावरण. शरद पवार पोहोचले बीड, परभणीत, अजित पवारही दौऱ्यावर. धनंजय मुंडेंमागे चौकशीचे शुक्लकाष्ट. कृषी मंत्री असताना कोट्यवधींचा घोटाळा केला, भाजपचे सुरेश धस यांचा आरोप. विदर्भ मराठवाड्याच्या विकास योजना पूर्णत्वास नेणार. गडचिरोली होणार देशातील सर्वात मोठी स्टील सिटी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. कैद्यांच्या जामिनासाठी कल्याण निधी उभारणार. राज्यात लवकरच बहुमजली कारागृहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. पॉपकॉर्नवर जीएसटी, व्यवसायाद्वारा ई वाहनांच्या विक्रीवर अठरा टक्के कर, वैयक्तिक जुन्या कार खरेदी विक्रीवर कर नाही. मराठी तरुणावर हल्ल्याप्रकरणी सहा जणांना पोलीस कोठडी. आरोपीच्या वाहनासह अंबरदिवा जप्त, नऊ हजार पाचशे रुपयांचा दंडही ठोठावला. दोन्ही बाजूंनी जोरदार युक्तिवाद. विस्थापित मुंबईकरांना देणार मुंबईमध्येच हक्काचे घर, पुरवणी मागण्यांवरील चर्चेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. औषधांचा पुरेसा पुरवठा करण्यात हाफकिन अपयशी, कॅगच्या अहवालातून उघड, बारा जिल्हा रुग्णालयांना फटका, विधिमंडळात अहवाल सादर. अटल सेतूला अवजड वाहतूकदार, श्रीमंत चारचाकींची पसंती, टोल माफीमुळे सामान्य कार चालकांची पाठ. महाराष्ट्रात सोळा टक्के लोकांना मधुमेह, राज्यात चाळीस लाख मधुमेही, मुंबई महापालिकेकडे साठ हजार रुग्णांची नोंद. तीन महिन्यात नक्षलवाद संपवणार, विदर्भासह महाराष्ट्राचा विकास करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. विधानसभेत एआयचा वापर होणार, उत्तर प्रदेशात होणार सुरुवात, सर्वोत्कृष्ट आमदार निवडण्यासही मदत होणार. अमित शहांना घेरण्यासाठी विरोधक आक्रमक, काँग्रेसचे आठवडाभर विशेष अभियान. हिवाळी अधिवेशनाचे नागपुरात वाजले सूप, पुढील अधिवेशन तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत, एकोणीस विधेयके मंजूर. स्मार्ट वीज मीटरला भाजपकडून विरोध, जास्त बिल येत असल्याचा आरोप, महाव्यवस्थापकांना पत्र. महामुंबईवर धुक्याची चादर, मुंबईसह कोकणातील पारा सरासरीपेक्षा दोन अंशांनी खालावला. बांगलादेशात हिंदू मंदिरांवर हल्ले, तीन मंदिरातील आठ मूर्ती फोडल्या, कारवाईचे नाटकच. खुद्द मंत्री सहा दिवस बिनखात्याचे, जनतेला काय अपेक्षा असणार, विरोधकांचा सरकारला खोचक टोला. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.